नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूर वासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे, 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
Ambernath हे वाढतं शहर असून शहराची गरज लक्षात घेता विकासाला कुठेही पैसा कमी पडू देणार नाही, असा शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अंबरनाथकरांना दिलाय. अंबरनाथमधील प्राचीन शिवमंदिर परिसर विकास प्रकल्पाचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी ते बोलत होते. अंबरनाथमध्ये 1000 वर्ष जुने शिलाहारकालीन प्राचीन शिवमंदिर असून शहराला लाभलेला हा ऐतिहासिक वारसा आहे. या मंदिराच्या परिसराचा काशी विश्वनाथ आणि उज्जैनच्या महाकाल कॉरिडॉरच्या धर्तीवर विकास करण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नांनी राज्य शासनाने 150 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. या कामाचं भूमिपूजन रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. काशी, उज्जैन यासारखे अंबरनाथचे कॉरिडॉर होईल आणि देश विदेशातून भाविक अंबरनाथला येतील असा विश्वास खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी यावेळी बोलताना व्यक्त केला. या संपूर्ण परिसराचं काम मंदिराप्रमाणेच काळ्या पाषाणात होणार असून 2 वर्षात हा परिसर कात टाकेल असं खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले. 1000 वर्ष जुनं मंदिर असूनही फारशा लोकांना याची माहिती नव्हती आणि त्यामुळेच 7 वर्षांपूर्वी फेस्टिवलच्या माध्यमातून यासाठी प्रयत्न सुरू केले आणि या परिसराची परिस्थिती बदलली. अंबरनाथ शहर कात टाकत असून 10 वर्षापूर्वीचे अंबरनाथ आणि आत्ताचे अंबरनाथ यात मोठा फरक असून शहर विकासाच्या कामात आडकाठी न आणता सहकार्य केल्याबद्दल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी अंबरनाथमधील इतर राजकीय पक्षांचेही आभार मानलेत. या प्रसंगी अयोध्येच्या राम मंदिर न्यासाचे कोषाध्यक्ष महंत गोविंदगिरी महाराज, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, पालकमंत्री शंभूराज देसाई, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, किसन कथोरे, कुमार आयलानी उपस्थित होते. Rajyamajha News, Ambernath.